हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली माझा घसा बसल्यामुळे आवाज खूपच डाऊन येतो आहे माझा.
गट्टू बाबा कुठे?
तर मी माझ्या माहेरी गेले होते गट्टूला भेटायला आणि तिथं पाणीपुरीचा बेत केला होता मस्तपैकी. आणि मी गेल्यावर गट्टू एकदम खुश झालेला आहे आत्तू आल्यानंतर. आणि ती मला भॉ करण्यासाठी तोंडावर हात ठेवून उभी राहिलेली आणि मस्तपैकी तिला आनंद झाला आत्तूला बघून.
कोण गट्टू?
आणि आत्ता तिने मस्तपैकी खाणं खाऊन मम्मीच्या मांडीवर बसलेली आहे आणि इथं खेळतीये गट्टू मामांबरोबर.
नाही माझ्या
मी तिला बिस्किट आणलेलं चॉकलेटचं आणि तो पूर्ण पुडा फोडून सगळं त्यातलं चॉकलेट तोंडाला लावून घेतलंय तिने.
हे गट्टू,
गट्टूचा डंबू कुठे गेला?
हे मनस्वी, अगं मम्मीने Panipuri आणली, ये लवकर.
गट्टू.
मस्तपैकी खेळतीये.
गट्टू, आत्तू कुणाची आहे? आत्तू कुणाची? तुझी आहे?
इथं सई सईच्या रूममध्ये अभ्यास करतीये आणि इथं मस्तपैकी पाणीपुरीचा बेत आहे. पण ही नुसतीच लुडबुड, हिला पहिली Panipuri पाहिजे आणि ती सईला म्हणते की मला पण Panipuri बनवून दे. आत्ताच ती सर्दीमधनं उठलेली आहे आणि ते तिखट पाणी, गोड पाणी सगळं घालून तिला Panipuri पाहिजे. तर सईने तिला फक्त शेव घालून दिली, तर ते पाणीपुरीच्या आतमध्ये शेव आहे, तर पूर्ण ती Panipuri तोंडामध्ये उलटी करते ती आणि ती शेव खाण्याचा प्रयत्न करते.
अगं काय खाती Advika? काय खाती?
तिला ते सगळं घालून पाहिजे, चिंचेचं पाणी, गोड पाणी, तिखट पाणी, शेव, बटाटा जो आपण स्मॅश केलेला आहे सगळं घालून तिला प्रॉपर Panipuri खायची आहे. तर माझ्या दोन्ही वहिन्यांनी मस्तपैकी Panipuri बनवलेली आहे. निवेदिताला आमच्या छान Panipuri बनवता येते, तर तिने बनवलेली आहे आणि वहिनींनी पण हेल्प केलेली आहे त्याच्यात. आणि आम्ही पुऱ्या ह्या म्हणजे इन्स्टंट मग बाहेरून आणून तळलेल्या आहेत घरी पुऱ्या. पाकिट मिळतं ना रॉ अशा पुऱ्यांचं, आणि ते घरी आणून फक्त आपण तळलेलं आहे, ते बरं पडतं. बाहेरच्या पुऱ्या डायरेक्ट आपण आणल्या की त्यातलं तेल खराब असतं, खूप दिवसाच्या असतात. तर मस्तपैकी चिंचेचं पाणी मी घालतीये, आंबट गोड पाणी.
काका.
आणि त्या बटाट्यामध्ये त्यांनी ऑलरेडी कांदा, मिरची, कोथिंबीर, चाट मसाला सगळं एकत्र करून हे बरं पडतं सगळं एकत्र केल्यावर. आणि मस्तपैकी तिखट पाणी घालून मी शेव टाकलेली आहे आणि पाणीपुरीचा मी आस्वाद घेत आहे मस्तपैकी.
हे आपण हे करू, क्लीन करू आणि मग येऊ.
एकदम अप्रतिम Panipuri झालेली आहे,
चला जाओ बच्चो, गो.
चल ये.
एकदम छान झालेली आहे. आणि गट्टूचं सगळं खाऊन पिऊन इथं झोक्यामध्ये खेळणं सुरू आहे. ॲक्च्युली मी बाहेरची Panipuri खात नाही, त्याच्यामुळं नेहमी वहिन्या घरीच Panipuri माझ्यासाठी बनवायच्या. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होत होती Panipuri खाण्याची आणि एवढी सर्दी होऊन घसा बसून पण मी ताव मारलाच पाणीपुरीवर, कारण मला राहावलं नाही. बरेच दिवस झालं होतं खाऊन आणि छान वाटलं खाऊन. तर असा आमचा पाणीपुरीचा बेत मस्तपैकी पार पडलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्पेशली भाडीपा माटुपा विजय जे प्रेक्षक आहेत त्यांनी 26 तारखेला, 26 एप्रिलला सिनेमा येईल तेव्हा जाऊन नक्की बघा.
तर हे तवक्कल आहे आणि फेमस फॉर स्वीट्स आहे.